रामकृष्ण हरी मंडळी, Bhakti Nirantar माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी आज एक गवळण सादर करते. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं, ओ दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं, ओ दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. सकाळी विरजण लावले हो, माठातलं दही मी काढले हो. सकाळी विरजण लावले हो, माठातलं दही मी काढले हो. दही घ्या दादा नाव माझं राधा, दही घ्या दादा नाव माझं राधा, पैसे नसेल तर मोल नका दे जा हो, दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा येणार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा येणार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं, ओ दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. दही घ्या कोणी साखर पाणी, दही घ्या कोणी साखर पाणी, माझ्या दह्यामध्ये नाही हो पाणी, अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं, ओ दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची, आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा निनार मी गवळ्याची.
माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. नको करू खोड वाट माझी सोड, नका करू खोड वाट माझी सोड. रस्त्यावर उभी मी हात माझा सोड. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं. ओ दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. एका जनार्दनी कृष्ण ग आला, दह्याचा माठ माझा चोरून नेला. एका जनार्दनी कृष्ण ग आला, दह्याचा माठ माझा चोरून नेला. दही आहे गोड दहा रुपये पाव, दही आहे गोड दहा रुपये पाव. बोहनीच्या वेळी नका करू खोड. हो दही घ्याना, दह्याचा धंदा माझा येणार मी गवळ्याची. आहो दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, आली दहीवाली दही घ्या ताज. गोकुळची गवळण दही गोड माझं. ओ दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आहो दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आहो दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझं. ओ दही घ्याना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आहो दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. आहो दही घ्याना, दही घ्याना, दह्याचा धंदा माझा आणि नार मी गवळ्याची. जर माझा ही गवळण तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.